स्मिता तळवलकर यांनी मराठी सृष्टीत उत्तम अभिनेत्री, दिग्दर्शिका तसेच निर्माती म्हणून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. त्यांच्या अभिनयाचा वारसा आता त्यांची सून sulekha talwalkar पुढे चालवत आहेत. तर त्यांच्या नातीला सुद्धा मॉडेलिंगची विशेष आवड आहे. स्मिता तळवलकर यांची नात टिया तळवलकर हिने 2021 साली मिस दादर ही सौंदर्य स्पर्धा जिंकली होती. त्यावेळी टिया प्रकाशझोतात आली होती. स्मिता तळवलकर यांची नात टिया दिसायला अतिशय देखणी आहे. आज टियाने बॉयफ्रेंडच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सोशल मीडियावर त्यांच्यासाठी शुभेच्छा देणारी एक पोस्ट शेअर केली आहे. टियाने त्याच्यासोबतच्या प्रेमाची जाहीर कबुली दिली आहे. टिया ज्याच्या प्रेमात आहे त्याचे नाव आहे नमित काळे. नमित व्हिडिओ क्रिएटर म्हणून ओळखला जातो. नमित आणि टिया दोघेही एकाच कॉलेजमध्ये शिकायला होते. तेव्हापासून त्यांची मैत्री होती. पुढे त्यांच्या या मैत्रीचे प्रेमात रूपांतर झाले. गेल्या 3 वर्षांहून अधिक काळापासून ते दोघेही रिलेशनशिपमध्ये आहेत.